माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोतेहो, नारी विश्व या कार्यक्रमात आपण ऐकूयात सौ रुपाली सगणे यांच्याशी सरिता देशमुख यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार. नारी विश्व या कार्यक्रमात मी आपली रेडिओ मैत्रीण सरिता देशमुख सर्व सखींचं आणि श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोत्यांनो, आपण नेहमीच या कार्यक्रमातून वेगवेगळ्या व्यक्तींना भेटत असतो, त्यांचे अनुभव जाणून घेत असतो. कुणी चांदीचा चमचा घेऊन जन्माला येतं तर कुणी माथ्यावर संघर्षाची रेषा घेऊन. सखींनो, प्रत्येकाचे अनुभव, संघर्ष, जीवन प्रवास वेगवेगळा असतो, पण कितीही संकट आले तरी न डगमगता सर्व संकटांना जो मात देतो तोच खरा हिरो असतो. संघर्षावर मात करीत विजय मिळवणाऱ्या व्यक्तीकडून आपण खूप काही शिकू शकतो, प्रेरणा घेऊ शकतो. सखींनो, आपल्यासोबत अशाच प्रेरणादायी व्यक्ती आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांचा गृहव्यवसाय म्हणजेच मेस हा व्यवसाय आहे. सौ रुपालीताई सगणे ह्या आपल्यासोबत आज आहेत. ताई, आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. माझं हे मेस आणि कॅटरिंगचा व्यवसाय आहे.
अच्छा, तुमचं शिक्षण किती झालं आहे आणि मेस हा व्यवसाय करण्याची कल्पना मनात रुजली कशी?
हे माझं शिक्षण 12वी पास आहे आणि लग्न झाल्यानंतर येथे अमरावतीला आल्यावर मग टिफिनचा व्यवसाय होता पहिले माझ्या मिस्टरांचा.
अच्छा.
तर तेव्हा एवढे नव्हते टिफिन, जसं 7-8 टिफिन होते. तर आपण जसं ते सायकल होते ते, म्हणजे त्यांची खूप कंडिशन, शून्यमधून आम्ही समोर आलो.
अच्छा,
हा, खूप मेहनत जसं बा. तेव्हा 10 टिफिन होते त्यांचे, तेव्हा ते सायकलवर नेत होते. तर मग सायकलवर करता मग पहिले स्टोव होता आपल्याकडे.
अच्छा, स्टोव होता.
हां, मग स्टोववरून मग काही दिवस आम्ही एक वर्ष तेव्हा टिफिन दिल्यानंतर त्यांनी म्हणत होते की बा आता थोडे थोडे करता आपण टिफिन, तेव्हा ते त्यांनी मग टिफिन सुरू केले. तेव्हा ते सायकलवर टिफिन देत होते. पाणी पाऊस हे ते सुरू होतं, कारण इथे एवढी कंडिशन नव्हती ना आपली की बा रेनकोट हे ते. तर मग असं करता त्यांनी टिफिन 10, 20, 30, 50 असे करता करता वाढत गेले. तर माझी मोठी मुलगी झाली 97ला एकता. तर म्हणून बा आता हे थोडं व्यवसाय थोडा समोर हे करायला पाहिजे. मग आपले हे मेसमध्ये मेसची सुरुवात केली. तेव्हा आपले टेंडर निघाले होते.
अच्छा.
तर मग तिथे म्हणत होते की भाऊ आपण आता थोडं करून मेसचं करू बा.
हं, हं.
तर म्हणून मग तिथे टेंडर टाकलं. मग आपल्याला तिथे मेस मिळाली. आता आम्हाला तिथे तिला 12 वर्ष झाली आहे. तिथे मग आपला मेसचा व्यवसाय सुरू केला. मग तिथे असे काही मुली असतात की त्यांची कंडिशन नसते जेवणाची कधी हे, तर म्हणून बा आम्ही कसं मग तिला म्हणत नाही की बा पैसे नसेल तर सांग आम्हाला, तर आम्ही बा जसं बा नाही घेत तुझ्याकडून.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तर म्हणून एक सेवा म्हणून आपण करतो. तर म्हणून मग असं करता आहे मेसमध्ये मुली हे असं थोडी जवळीक निर्माण झाली मुलींसोबत.
हं, हं. हं, हं.
आम्ही दोघंही जण सोबत असतो, दोन्ही मिळून मेसचं काम पाहत.
अच्छा. तुम्ही मेस हा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला आधीपासूनच स्वयंपाकात रुची होती का, किंवा तुम्हाला स्वयंपाक करता येत होता का ताई?
मला स्वयंपाकाची खूप आवड होती, पण एवढी आवड नव्हती की एवढं <laughs> जसं 200-250 मुलींचं येते जेवण बनवू शकेल म्हणून.
अच्छा, हां. हं, हं.
पण माझे गुरु पहिले जसे माझे वडील होते, तर ते आता आहे नाही.
हं, हं. हं.
तर माझ्या वडिलांनी मला खूप सपोर्ट केला, कारण मला पोळी नव्हती येत, तर पोळी थोडी जाडी राहत होती आणि कच्ची राहत होती.
अच्छा. हं, हं, हं.
तर मला माझ्या जसं बाबांनी शिकवलं की नाही असं करायचं तसं असं करता मग शिकली. मग लग्न झालं, तर लग्नानंतर मला गुरु माझे मिस्टर मिळाले.
अच्छा.
हां, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि त्यांच्यामुळेच जसं मी आज आहे.
हं, हं.
जसं आज आपले भजे बनवले मुंगाचे, मग त्याच्यामध्ये सोप पाहिजे, धने पाहिजे आणि आपला दहीवडा त्यांनी शिकवला मला.
अच्छा. हां, हां, हां.
तर दहीवडा आपली तर खूप फेमस आहे.
हं, हं, हं.
तर दहीवडामध्ये बा असं हे टाकायचं, आपले किसमिस असतात ना ते टाकायचं, खोबरं, असं करता मग मला त्यांनी थोडं थोडं येते शिकवत.
हं, हं.
पण मला कढी नव्हती येत.
अच्छा.
एकदा कढी माझ्या हातची फुटली होती. ते म्हणत होते कढी व्यवस्थित नाही झाली आहे, तर बा बनवत नको जो. तर मी म्हटलं नाही. मग मला थोडासा राग आला. तर मी म्हटलं नाही, आपण हे कढी शिकली पाहिजे. का बरं म्हटलं बा, याच्यातून नाही म्हटल्यासारखं नाही आहे, आपण शिकलं पाहिजे, शिकल्यानंच हे होईल.
हां, हां, हां.
तर मग मी ना ते कढी मिक्सरमध्ये करून पूर्ण आणि व्यवस्थित ते कढी बनवली. तर मग त्यांना दिले, तर ते म्हणे अरे वा, म्हणे कढी तर मस्त झाली. तर मग मी अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याजवळून शिकले, जे काही आहे. तर ते कटिंग नव्हती येत मला सर्व हे. तर मग आता धीरे धीरे करता मग मला त्यांनी सर्व सपोर्ट माझ्या मिस्टरांचाच आहे मला.
अच्छा.
जे काही आहे मी आज त्यांच्यामुळंच आहे.
हां, जसं एक आई शिकवते त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा तुम्हाला खूप सपोर्ट केला आणि खूप छान मार्गदर्शन करत आहेत, आहे की नाही?
हो.
आणि तुम्ही जे म्हटलं की मला कळी येत नव्हती, तर एखादा व्यक्ती असला तर तो म्हणतो जाऊ दे, येत नाही तर मी करणारच नाही, पण तुमच्यात जिद्द आहे आणि त्यामुळेच तुम्ही आज या पदावर आहात आणि समोर समोर जात आहात. ताई, मेस हा व्यवसाय सुरू करण्यामागे तुमचं काही उद्दिष्ट होता का? याचा अनुभव तुम्हाला आधीच होता का?
नाही, असा कधी विचार नाही केला. जसं माझे वडील पोलीसमध्ये होते, तर माझ्या वडिलांच्या जागी जसं मोठी मुलगी असते, जसं अनुकंपामध्ये सर्व्हिस मिळते ना, ॲक्सिडेंट झाला होता तर त्याच्यामध्ये माझी, जशी मी मोठी आहे, मला लागत होती सर्व्हिस.
हो. अच्छा, हां हां. हं, हं.
पण माझी जशी बा 2 नंबर 3 बहिणी अजून आहेत मला, तर पण त्या थोड्या छोट्या होत्या.
हं, हं.
तर मग माझे मिस्टर म्हणे की तू तुझी जॉब म्हणे त्यांना दे, तुझं लग्न झालेलं आहे म्हणे, पण त्यांचं लग्न नाही झालं आहे म्हणे. तर मी म्हटलं बा बरं. तर मग मी साईन करून माझ्या 2 नंबर जसं बहिणीला जॉब दिली माझ्या जागेवर, गव्हर्मेंट जॉब आहे ते.
हां.
त्याच्यानंतर मग मेसमध्ये तर मला असं वाटते की आज एक सेवा म्हणून म्हणा की कशासाठी, आज मुली असतात, आज काही जणांची कंडिशन नसते काहीच, तेरवी असलं काही असलं तर आम्ही दोघंजणं ते तसंच जेवण देतो, पैसे पण नाही म्हणत.
अच्छा.
कारण असं वाटतं की मग या मेसमध्ये आपण आपल्याजवळ शून्यामधून आपण आलो आहे की आपल्याजवळ काहीच नव्हतं. एक टाईम माझ्या मुलीचं जसं बा दुधाचा डब्बा होता ना, तर त्याचे पण पैसे नव्हते सापडत की बा उद्या काय द्यायचं, की उद्या उद्या जसं बा दूध पाहिजे तर मग आज हा डब्बा संपला, तर तेव्हा तो डब्बा समजा 160 रुपयाला की 70 रुपयालाच होता, पण ते पण आमच्याकडे पैसे नव्हते. तर हा विचार करून असं वाटते की हे मेस आपल्याला एक सेवा म्हणून की काही कार्य करण्यासाठी कोणाचं काही मुलींचं, आता मेसमध्ये बाई असतात तर त्यांच्या मुलींचे लग्नाला पैसे नसतात, काही म्हणतात की आम्ही जेवण देतो पण गुळ नाही देत. तर मग माझे मिस्टर म्हणतात की नाही तू रुपाली, आपण म्हणते त्यांना म्हणते पैसे देऊन देऊ की जसं बा मुलीचं लग्न चांगलं होईल.
हं, हं, हं.
काही जणांची आपण तेरवी करतो तर काही कंडिशन नसते, तर त्यांचं आम्ही एक तसं वाटते या मेसमध्ये आलो तर असं वाटतं की मला या क्षेत्रात यायचं असेल, माझ्या हातून काही घडायचं असेल, एक सेवा म्हणून मी या मेसमधलं सर्व जसं बा कामं करत राहते. की असं वाटते की मला की माझी ते जॉब गव्हर्मेंट जॉब होती ते नाही मला मिळाली, ते खूप चांगलं झालं. एक सेवा म्हणून आम्ही करते बा आणि करत राहणार, तर म्हणून मला असं आनंद वाटते. आणि मला खूप जसं बा चांगलं वाटते की मेसमध्ये जसं बा मी काम करते सकाळपासून संध्याकाळ, आम्ही दोघंही जण खूप मेहनत करतो, पण असं थकवा नाही जाणत मला, की असं मला आनंद वाटते. जर तुम्ही कोणी आलं की मला हे बनवून द्या आंटी, की ते बनवून द्या, तर मी आवडीनं तिला बनवून देते.
हं, हं.
असं असं राग नाही येत मला की आता कशाला बनवू, की मी थकली आहे की नाही, थांबते ना आपल्यासाठी तर आपण बनवलं पाहिजे. तर मला त्याच्यातनं हे जेवणाच्या ह्याच्यात मला एवढा आनंद वाटतो की मी रमून जाते अशी.
हो, कारण सेवाभाव हा तुमच्या स्वभावात आहे मूळ आणि तुम्ही खूप छान कार्य करत आहात. सामाजिक कार्य पण याला आपण म्हणू शकतो. ज्याला गरज असेल त्याला द्यायलाच हवं. या व्यवसायाचं नियोजन आणि व्यवस्थापन आपण कसं करता? म्हणजे आपल्याकडे कामासाठी माणसं आहेत का?
आपल्याकडे समजा बाई माणसं सर्व आहे, पण माझे मिस्टर कटिंग, बाजार आणणं आणि जेवण मीच बनवते आणि माझे मिस्टर आम्ही दोघं जण जेवण बनवतो.
हं, हं.
फक्त माणसं बाई तयारी करून देतात.
अच्छा.
हा, जसं फक्त जेवण आम्हीच बनवतो दोघं जण. अन्नपूर्णा मातेचा खूप आशीर्वाद आहे. आणि मला आधी अन्नपूर्णा अन्नपूर्णा म्हणत होते, पण <laughs> माझे भाऊ आणि वहिनी आहे तर ते आम्हाला खूप सपोर्ट करतात.
हं, हं. अच्छा. <laughs>
त्यांनी ना मला अन्नपूर्णा म्हणून एक अवॉर्ड दिलेला आहे.
अच्छा.
गोपाल भाऊ उताने आणि मंजुषाताई उताने यांनी मला अन्नपूर्णाचा अवॉर्ड दिला आहे, सन्मानित केलं.
हं, हं, हं.
तर मला एवढं चांगलं वाटलं. मी म्हटलं, लोक आधी मला म्हणत होते अन्नपूर्णा अन्नपूर्णा, आणि एक मातेचा पण आशीर्वाद आहे आम्हाला खूप, म्हणजे खूपच आहे की जेवण कधीच कमी नाही पडत आपलं.
हो.
कुठे पण असो की जेवण कमी नाही पडत. <laughs>
खरोखरच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि अन्नाची कोणाची तरी भूक तुम्ही भागवता, त्यांच्याकडे पैसे नसताना सुद्धा.
हो.
खरोखरच यातून असं दिसून येतं की अन्नपूर्णा तुम्हाला प्रसन्न आहे.
हो हो.
मेसमध्ये आपल्या कोणकोणत्या प्रकारचं जेवण मिळतं ताई? म्हणजे ही मेस विद्यार्थ्यांसाठी आहे किंवा कामगारांसाठी किंवा ऑफिस वर्कर्ससाठी, कोणते लोक येतात?
अच्छा, आपल्याकडे विद्यार्थ्यांसाठी असते आणि जे एक्झाम असतात ना, तिथे एक्झामवाले सर येतात, तर त्यांच्यासाठी आपल्या इथूनच जेवण असते.
हं, हं. हं, हं, हं.
आणि विद्यार्थ्यांसाठी जसं बा आता सकाळी जसं बा दोन भाजी, डाळ, सलाद आणि फ्रूट असले तर मग कधी टरबूज, खरबूज, मका असं भाऊ आणत राहतात.
हं, हं. हं, हं.
कधी जांबाची चटणी, कधी लोणचं, शनिवारी दालबाटी आणि रविवारी आपलं स्वीट असते आणि कधी आलू पराठा आणि असं वेगवेगळं.
हं, हं. हं, हं. म्हणजे व्हेरायटी आहे जेवणामध्ये.
आणि हो, आणि जसं मुलींनी म्हटलं की बा काकू आम्हाला हे पाहिजे, तर मी म्हटलं सांगत जा तुम्ही, कारण काका बाजारात जातात म्हटलं, तुम्हाला जे भाजी पाहिजे भाज्या ते आम्हाला बनवणं आहे.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. अच्छा.
आणि ज्या मुलींना भाज्या आवडते आम्ही तेच बनवतो, नाही तर बस मुली पाहिलं की जेवत नाहीत ना, पण आपल्या इथल्या मुली सर्व जेवण करतात.
हो.
बाहेर फक्त रविवारी असते ना तेव्हाच पार्सल बोलावतात, नाही तर सर्व मुली. आणि त्या मुली जेवताना तर मग आम्हाला चांगलं वाटते.
हं, हं, हं.
तर ते काका पण म्हणतात की जसे माझे मिस्टर त्यांना की तुम्ही सांगत जा मुलींनो तुम्हाला काय पाहिजे. मग फळं असले तर दही, आपलं फ्रूट सगळं आणत असतात. लोणचं, कैरी निघालं तेव्हा कैरीचं लोणचं, चटणी सर्व असतं.
हां, हां.
म्हणजे हंगामी फळं, हंगामी भाज्या या सगळ्या मेसमधून तुम्ही पुरवता.
असं. हो हो.
खूप छान जेवण तुम्ही देता, म्हणूनच तुमच्या मेसमध्ये सगळे आतापर्यंत टिकून आहेत.
हो, 12 वर्ष झाले आता.
नारी विश्व या कार्यक्रमात परत आपलं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण बातचीत करीत आहोत मेस व्यवसाय चालवणाऱ्या रुपालीताई सगणे यांच्यासोबत. ताई, माझा पुढील प्रश्न असा आहे, या व्यवसायासाठी लागणारं भांडवल तुम्ही सुरुवातीला कसं उभारलं? म्हणजे कोणी मदत केली तुम्हाला? म्हणजे तुमचा छोटा व्यवसाय होता सुरुवातीला, तर तो मोठा कसा केला तुम्ही?
आपलं जसं बा भाऊचं जसे मध्ये मेस मिळाले आणि कॅटरिंगचं आहे भाऊचं.
हं, हं.
तर माझी मोठी मुलगी तेव्हा बॉम्बेला ॲडमिशन झाली होती, तिची फ्रीमध्ये ॲडमिशन झाली होती. तर एक वेळ अशी होती की तिची फी जसं बा भरायला पैसे नव्हते आमच्याकडे.
हं, हं. हं, हं.
तर ती तिचं फ्रीमध्ये ॲडमिशन झाली, तर ती म्हणत होती की मी ॲडमिशन घेत नाही कारण खूप महागडं कॉलेज आहे. माझे मिस्टर म्हणत होते, तू ॲडमिशन घेऊन घे, आम्ही तुला पैसे हे पुरवतो म्हणे. तर पण मुली समजदार असतात ना की बा ते हो, ते म्हणे की नाही पप्पा मी नाही घेत.
हं, हं. हो, मुली समजदार असतात. हं.
तर मग तिच्या पप्पामुळंच ते जसं बा जे काही आहे ते आर्किटेक्ट आहे आज.
अच्छा.
हो, आज त्यांच्या सपोर्टमुळे ती माझी मोठी मुलगी जसं बा उभी आहे.
हं, हं, हं.
मी तरी नाही म्हणत होती, पण आज जे काही आहे ते तिच्या वडिलांमुळं आहे.
हो.
हो, कारण मग भाऊचं कसं मग आमचं लग्नाचं जसं बा ऑर्डर असले तर मग लग्नाचे पैसे यायचे.
हं, हं.
तर मग आम्ही 5,000 आले की तिला 3,000 पाठवत होतो, 2,000 आम्ही ठेवत होतो.
हं, हं.
मग कधी मोठं काम असलं तर कधी मग तिची फी वर्षाचे वर्ष कधी 1.5 लाख 2 लाख अशी, तर मग ते पैसे ऑर्डर असले की मग ते पैसे पुरवत गेलो.
हं.
मग तिसऱ्या वर्षी तिचं ते हे होतं फर्स्ट सेकंड थर्डमध्ये, मग थर्डमध्ये आम्हाला मेस मिळाली.
हं, हं.
मेसमध्ये मिळाले तर मग असंच आपलं सुरू कॅटरिंगचं आणि हे असं करता ते पैसा तिच्या ॲडमिशनसाठी लावून ठेवत होतो आम्ही आणि जसं बा फी भरावं लागते आणि आमचं असं कारभार सुरू होता. पण असं करता करता कसे वर्ष गेले, कसे 5-7 वर्ष गेले माहीत नाही पडलं.
हं, हं.
ते एक देवाचा आशीर्वादच म्हणायला पाहिजे की आज जे काही आहे आज आम्ही पूर्ण देवापुढं आणि सर्वांचा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर इथपर्यंत आम्ही पोचलो.
हं, हं.
आणि सगळे फक्त मेहनत मेहनत खूप आहे. जसं बा माझ्या मिस्टरांची, माझी, माझ्या घरचे, जसे बा जेठानी जेठ, त्यांनी आम्हाला एक वेळ होती तर त्यांनी आम्हाला सपोर्ट केला.
हं, हं, हं.
माझे पुतणे होते ते. आणि माझ्या मुलींचा तर माझ्या मुली खूप चांगल्या आहे. मला 2 मुली मला आहे आणि माझ्या जेठानीची मुलगी आहे कोमल, ती पण ती आमचीच मुलगी आहे म्हणून असं.
हं, हं.
आणि अशा मला तिन्ही मुलींचा खूप सपोर्ट आहे. तसं वाटतं की जीवनात काही नाही कमावलं, आपण एक फॅमिली हे केलं बा, तर त्याचा मला खूप आनंद वाटते की माझ्या मुली खूप चांगल्या निघाल्या.
हो.
माझी छोटी मुलगी खुशी आहे, ते आमचं पूर्ण बिझनेस पाहते, हे सामान आणायचं आहे का, ते सामान आणायचं आहे का.
हं, हं.
आणि मला ते एक मुलगा 18 वर्षानंतर झाला.
एकूणच तुम्हाला म्हणजे पारिवारिक सपोर्ट मिळाला आहे.
हो, सासूबाई खूप चांगल्या होत्या माझ्या. मला म्हणजे माझे आईची कधी आठवण नाही आली की
आईची जागा सासूबाईंनी घेतली.
चांगलं असं म्हणजे घर मिळालं आणि खूप चांगले माझे मिस्टर आणि माझ्या मुली मिळाल्या, खूप चांगलं मी म्हणते.
हो, ते म्हणतात ना की देव एक दार बंद करतो तर दुसरं उघडतो, तसंच म्हणजे तुम्हाला आई वडिलांची कमतरता जाणवली, पण इकडे सासरी आल्यानंतर ती भरून निघाली.
नाही, असं वाटत होतं की माझं माहेरच आहे काय, कारण मी म्हणजे माझ्या सासूबाईला आईच म्हणत होती. तर एक वेळ माझी अशी होती की मी एकच ड्रेस 4 वेळा शिव शिव घातलेला आहे.
हा हा शून्यातून तुम्ही विश्व निर्माण केलाय ताई.
हो, एक वेळ होता. आता तर आणि आता एवढे कपडे राहते अलमारीत, तर मी माझे कपडे असते ना, तर माझे कपडे खूप जण घालतात ना, तर मी जे घालतात ना त्यांनाच देते, कधी फेकत नाही.
अच्छा.
कोणती वस्तू घरी पर्स असली काही असली तर मी आमच्या इथे बाया असतात तर त्यांना देते. आणि कोणाला पण सांगते की बा नाही तुम्ही मला आणून द्या, आमच्या इथे बाया सर्व नेतात.
हो, बरोबर आहे. कोणतीही वस्तू कोणाच्या उपयोगी लागली तर चांगली गोष्ट आहे, कारण फेकून त्याचं काही मोल होत नाही, पण कोणाच्या उपयोगी येत असेल तर ती नक्कीच द्यायलाच पाहिजे.
हो.
तुम्ही खरोखरच खूप नशीबवान आहात, कारण तुम्हाला खूप छान माणसं भेटले आणि त्या अनुषंगानंच मग तुमचा व्यवसाय हा वाढत गेला. सपोर्ट कसा आहे, कोणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय आपण इतकं पुढे जात नाही. म्हणजे आपलं मनोबल वाढवण्यात म्हणा किंवा मानसिकता.
आज सपोर्ट म्हणजे फक्त माझे मिस्टर आहे आणि मी आहे. आम्ही फक्त मेहनत, आता इतके वर्ष झाले 97 पासून तर 2025 फक्त आम्ही मेहनतच करतो. की असं वाटते की होते तोपर्यंत करावं. त्यांना एक हौस असते, नाही हा बिझनेस करू आपण, हा बिझनेस करू. आता 6 महिने 7 महिने झाले कॉलेजला टेंडर टाकलं, तिथे पण आपल्याला मेस मिळाली, कॅन्टीन आहे, तर तिथेही एक पेशंटचं जेवण असते. तर असं वाटतं एक सेवा म्हणून आपल्या हातून घडत आहे, तर आपल्याकडून जेवढं होते बा आपण तेवढी सेवा करू, कारण या सेवेसाठीच आपण आपला जन्म झाला आहे का असं वाटतं मला.
बिलकुल, विविध माध्यमातून आपण सेवा पुरवू शकतो. तुमचं हे मेसचं एक माध्यमच असं समजू आपण. आणि मेस करताना म्हणजे आपण म्हणतो की एकटंही समोर जाऊ शकतो असं नाही आहे सपोर्ट, पण हा व्यवसायच असा आहे की यात सपोर्ट लागतेच.
लागतेच.
तर ताई, आता किती लोक तुमच्या मेसमध्ये रोज जेवतात?
आपल्या मेसमध्ये तर माझ्याकडे 250 मुली असतात ताई, आणि कॉलेजला असतात 400, आणि कॅटरिंगचं तर वेगळं असते, आणि ऑफिसमधले एक्झामनर असतात ते, तर ते असं सांगू नाही शकत की किती एक्झाम असली म्हणजे ते आपले रोज या इकडचं या ऑफिसमधलं त्या ऑफिस डिपार्टमेंटमधले, तर असे खूप जण एक्झामनर पण आपल्या इथूनच जेवण जाते.
तर हा व्यवसाय म्हणजे खूप विस्तारित होत चाललाय आता.
हो हो.
तर तुम्ही एका टिफिनसाठी किती पैसे घेता?
एका टिफिनचं आपले आपण खूप कमी घेतो, म्हणजे आपल्या 2400 रुपयेच महिना आहे ताई. म्हणजे एका टाइमला ते आपलं 40 रुपये जेवण असते.
अच्छा.
एका टाइमला आपलं 40 रुपये, तर दोन टाइमचे 80 रुपये. त्या 40 रुपयामध्ये सर्व असते, सलाद, दही, दोन भाजी, दाल फ्राय आणि सगळं वेगळं आणि पोट भरून असं. कारण आपण जास्त पैसे घेत नाही, कारण की आपल्याला ते जास्त पैसे बा जसं जेवण देतो हे आवडत नाही.
हो, कुणाला परवडलंही पाहिजे आणि कमी पैशात तुम्ही गुणवत्ता पण छान देता, पदार्थही छान देता.
हो.
तर ताई, या मेसची स्वच्छता याबद्दल काय तुम्ही सांगाल?
स्वच्छता तर आम्हाला खूप, जसं बा साफसफाई नसले तर बिलकुल आवडत नाही ताई.
हं, हं.
आम्ही, माझे मिस्टर पण आणि मी पण पहिले साफसफाई ठेवतो आम्ही. ते स्वच्छता आम्हाला पहिले आवडते. तशी मला झाडा फुलांची खूप आवड आहे. साफसूफ केलेलं ते पहिले आम्ही स्वच्छता ठेवतो, तरच मग जेवण बनवतो.
हं, हं, हं. हो, कारण कसं आहे, जेवण म्हटलं की कुणीही म्हणजे स्वच्छतेकडे आधी विचार करतो ना.
किचन हो. हो, मी स्वतःची <laughs> स्वतः याच्यात तारीफ नाही करत. तुम्ही कधी आले तर तुम्हाला
<laughs> अर्थात अर्थात, कारण म्हणजे तुमचा व्यवसाय इतका विस्तारित होतोय तर त्यावरूनच ते कळतं की स्वच्छता निश्चित असेल.
आणि ते एक आपलं मेस म्हणून नाही, एक घर म्हणूनच आम्ही ते तयार केलेलं आहे.
हं, हं. हो.
देव आहे, मंदिर आहे, तिथे एक ब्राह्मण येतो, रोज पूजा करतो, साफसफाई सर्व असं म्हणजे घरच घरच आहे ते आमचं.
अच्छा. म्हणजे ज्या मेसमध्ये ज्या मुली येतात काही, तर त्यांना कधी ऑफर असते का? म्हणजे तुम्ही एक वर्षाची मेस लावा, त्यावर तुम्हाला इतके इतके सूट पैसे असं वगैरे आहे का?
नाही नाही, ते जसं आपल्या मेसमध्ये ताई कंपल्सरी आहे.
हं, हं.
जसं फर्स्ट इयर ते फायनलपर्यंत आपल्या इथे कंपल्सरी आहे.
हं, हं.
आणि मग इंटर्नशिपला मग आपले जसं बा ते बाहेर जेवण करतात, पण जसं फर्स्ट इयर ते फायनलपर्यंत आपल्याकडे की त्यांना जेवण करावंच लागते जसं बा.
हं.
आणि तुमच्याजवळ बा पैसे देऊ नाही शकत तर तुमची कंडिशन नाही आहे, तर तुम्ही मला पैसे नका देऊ, हे मी त्यांना म्हणत असते की तुम्ही मला सांगा बा की मी पैसे नाही देऊ शकत आंटी, तर मी त्यांना पैसे म्हणत नाही.
हं, हं, हं. अच्छा.
जसं आधी पण मुली गेलेल्या आहे, पण मी कधी सांगत नाही आणि नावं पण नाही सांगत त्यांचे, की एक वेळ होती 15 बॅच, तर त्या मुलींना मी कधी पैसेच नाही म्हटलं, कारण कारण त्या देऊच नव्हते शकत.
हो.
कारण नागपूरला क्लास असतात ना, तिथे पैसे देणं, त्यांचं जाणं, मग आपल्या इथं देणं त्यांना काही जणींना नाही पुरत होतं, तर मग त्या रडत होत्या.
हं, हं.
तर मी म्हटलं की बा तू रडू नको, मला सांग एक आई म्हणून ये. तर मी तेव्हा खूप मुली होत्या ना ताई, तर अशा अजूनही काही मुली असल्या तर मी त्यांना पैशाचं कधीच म्हणत नाही, कारण असले तर तुम्ही द्या, नसले तर मी म्हणतो की माझ्या आज 2 मुली नाही तर अजून बा माझ्या अजून एवढ्या मुली डॉक्टर झाल्या तर मला आनंद होईल म्हणून बा.
हां, हां, हां. हं.
तुम्ही पण डॉक्टर झाले तर तुम्ही पण आज नाही उद्या ज्यांचं नाही होऊ शकत त्यांना तुम्ही मदत करजा. मी त्यांना हेच सांगत असते नेहमी.
हो, खूप छान तुम्ही काम करत आहात आणि जाणीवपूर्वक म्हणजे गरिबीची जाणीव ठेवून तुम्ही हे काम करत आहात आणि ज्या लोकांना गरज आहे, ज्या मुलींना गरज आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत अशांना मोफत तुम्ही जेवण देखील देता. तर हा तुमचा प्रवास म्हणा किंवा तुमचं हे कार्य सामाजिक कार्य म्हणूनच गणलं जातं आणि खूप छान काम करत आहात. कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तर जाता जाता तुम्ही आमच्या श्रोत्यांना किंवा सखींना काय संदेश द्याल?
मी जसं बा सांगते की तुम्ही कोणतंही काम असेल आणि कोणताही व्यवसाय असेल आणि काही पण असेल तर तुम्ही इमानदारी नाही करा की बा तुम्ही म्हणाल की याच्यात पैसे वाचले पाहिजे त्याच्यात का, तर नाही, एक निस्वार्थ म्हणून तुम्ही एक सेवा करा. निस्वार्थ म्हणून तुम्ही जेवण असेल जेवण द्या, की पुढं काय होईल बा, आपल्याजवळ राहील की नाही राहील असे विचार नका ठेवू आणि चांगल्या प्रमाणे निस्वार्थ प्रमाणे तुम्ही सर्व एक सेवा म्हणून आणि मन हे सगळं साफ करून असं तुम्ही हे बा कार्य करत राहा. कोणतंही असो, घरी असो की आपलं कोणतंही काम असो, ते तुम्हाला मी सांगते.
हो, कामात पारदर्शकता असेल तर ते काम नक्कीच पुढे जाणारच.
हो हो.
आणि तुम्ही असंच काम करत आहात. तुमच्या भावी व्यवसायासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई. तुम्ही आलात आणि तुमचं मनोगत इथे व्यक्त केलं. तुम्ही खूप छान छान गोष्टी सांगितल्या आणि यातून तुमच्या संघर्षातून नक्कीच आमच्या सखी देखील प्रेरणा घेतील आणि त्या सुद्धा काही व्यवसाय चालू करतील, प्रामाणिकपणे करतील आणि खूप छान त्यांनाही असंच यश मिळू शकेल. तर आपण आपला वेळ इथे आम्हाला दिला आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद ताई.
श्रोते हो, आत्ताच आपण नारीविश्व या कार्यक्रमात सौ रुपाली सगणे यांच्याशी सरिता देशमुख यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं सरिता देशमुख यांनी, तर तांत्रिक सहाय्य सुनील डफडे आणि गजानन भुसकडे यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.